आज आपण कोबीचे कुरकुरीत भजे बनवणार आहोत. इथं एक वाटी पोहे घेतले आहे. आता ते आपण भाजून घेऊया. इथं कोबी, दोन टमाटे, मिरच्या, अद्रक हे आता आपण किसून याला तयार करून घेऊ. हे जे पोहे ते मिक्सरमध्ये आपण बारीक करून त्याचं पीठ तयार करून घेऊ. आता ते भाजलेले आहेत, चांगले लाल झाले. आता त्याला थोडं थंड करून आपण मिक्सरमध्ये काढून घेऊ.
काय काय घेतलं ते दाखव.
लसूण घेतलाय, कोबी घेतलाय, अद्रक घेतलंय, मिरच्या घेतल्या, दोन टमाटे घेतले. आता याला आपण सोलून घेऊया लसूण ते. आता आपण हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. हे कोबी किसून घेतलेलं आहे. हे अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या, हे डाळीचं पीठ, हे थोडं कपभर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे पोहे किसून घेतलं, दळून घेतलेले आहे. हे टमाटे, हे सगळं कोथिंबीर घेतलेली आहे चिरून. हे हळद आणि मस लाल मिरची, तिखट मिरची, हे सगळं साहित्य घेतलेले आहे. आता याला आपण एकत्र करून घेऊ. आता पहिला कोबी टाकलेला आहे. त्यानंतर आपण टमाटे टाकू. त्यानंतर एक अद्रक, लसूण, हिरव्या मिरच्या, त्यानंतर आपण ही चिरलेली कोथिंबीर टाकू. आता हे असं एकत्र करून घेऊ आपण. त्यानंतर आपण हे दळलेले पोहे ते टाकू. ते मिक्स करून घेऊ याच्यात. आता चांगलं मिक्स केलंय ते. त्यानंतर आपण इथं गव्हाचं पीठ घेऊया.
ते मिक्स करून घेऊ आपण याच्यात. नंतर बेसन पीठ येते ते आपण याच्यावरून टाकून देऊया. ते मिक्स करून घेऊ चांगलं. आता याला चव येण्यासाठी आपण हळद पावडर टाकूया. आता हे लाल तिखट टाकूया त्याच्यात, त्याला कलर यायसाठी. आता ते आपण सगळे मसाले वगैरे टाकलेले आहे, आपण आता त्याला मिक्स करून घेऊ. आता आपण त्याला चव यायला मीठ टाक, ते आता मिक्स करून घेऊ आपण. थोडं चवीनुसार कुरकुरीत होण्यासाठी थोडा सोडा वापरा त्याच्यात. आता आपल्याला ते पाणी टाकून थोडं घट्ट तयार करायचं आहे. आता हे असं एकत्र कालू कालू घ्यायचं. तर आपण इथं तेल तापायला ठेवूया.
अमृता खाऊन बघ बरं.
छान झाले, मस्त.
अशा पद्धतीने बनवले आहे कोबीचे भजे, कुरकुरीत झाले बघा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक द्या.